नमस्कार, मी स्वराली नायकरे. संपूर्ण maharashtraसह आपल्या जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Tej Maharashtra Varta चॅनलला यूट्यूबवर पाहत असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा व फेसबुकवर पाहत असाल तर शेअर आणि फॉलो नक्की करा. धन्यवाद.
दर्शन घे दर्शन काकाचं. मी पण काकाचं गेलो, त्यांनी आणलं नाही रे मला, नाहीतर मी शहाण्या...थोडक्यात वाचला. माझी सभा झाली असती तर काय झालं? दर्शन घे दर्शन काकाचं. मी पण काकाचं गेलो, त्यांनी आणलं नाही रे मला, नाहीतर मी शहाण्या...थोडक्यात वाचला. माझी सभा झाली असती तर काय झालं? दर्शन घे दर्शन काकाचं. मी पण काकाचं गेलो, त्यांनी आणलं नाही रे मला, नाहीतर मी शहाण्या...थोडक्यात वाचला. माझी सभा झाली असती तर काय झालं?